जिल्हा परिषदेची शाळा नको रे बाबा अशा प्रतिक्रिया अनेक पालकांच्या असतात, पण नाशिकच्या येवला तालुक्यातील अंदरसूल इथली जिल्हा परिषदेची शाळा अशा पालकांच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारी आहे. या शाळेमध्ये असं नेमकं काय आहे पाहूयात या रिपोर्टमधून. झेडपीच्या शाळेत जर्मन जपानी भाषेचे धडे. अंदरसूलच्या मुलींना जर्मन जपानी भाषेची गोडी. पाचवीच्या मुली फाडफाड बोलतात जपानी.
कोनिचिवा. गेंकी देसुका सेन्सेई.
फाडफाड जपानी भाषेत बोलणाऱ्या या मुली आहेत जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या. ही शाळा पुण्या मुंबईतली नाहीये, तर ती आहे नाशिकच्या येवला तालुक्यातील अंदरसूल या गावातली. खासगी शाळांच्या स्पर्धांमध्ये एकीकडे जिल्हा परिषदेच्या शाळा मागे पडत असतानाच अंदरसूलच्या जिल्हा परिषदेची शाळा मात्र याला अपवाद ठरली आहे. इथल्या आदर्श जिल्हा परिषद कन्या शाळेत पाचवीच्या मुलींना मराठी, हिंदी, इंग्रजी सोबतच जपानी आणि जर्मन भाषा शिकवली जाते. त्यामुळे शाळेत येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचं या मुली जपानी किंवा जर्मन भाषेत स्वागत करतात. इतकंच नाही तर जपानी भाषेतून स्वतःची ओळखही करून देतात.
माझे नाव स्नेहल दीपक माळी. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंदरसूल मुली. माझ्या शिक्षकांचे नाव आशा वर्ते आहे. मी काही जापानी भाषेतील वाक्य म्हणून दाखवत आहे. ओहायो सेन्सेई, कोनिचिवा, दोहिताशिमाशिते, दोहिताशिमाशिते, गेंकी देसुका सेन्सेई, वाताशिवा गेंकी देसुका, अरिगातो.
जर्मन आणि जपानी या दोन्ही भाषा तशा शिकण्यास अवघड आहेत, मात्र इथले शिक्षक मुलींसाठी कठोर परिश्रम घेत आहेत. मुलींना भाषेची गोडी लागावी यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांचा आंतरराष्ट्रीय स्पर्धेत टिकाव लागावा यासाठी इथल्या शिक्षकांनी हा अभिनव उपक्रम सुरू केला.
त्या शाळेमध्ये जापनीज भाषा शिकवण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे, कारण मुलांना मूल हे जागतिक दर्जाचं निर्माण करणे हे एफ आर चा उद्देश आहे, जेणेकरून मुलांना मुलाला जगाने स्वीकारलं पाहिजे, इतर देशांच्या ते जवळ गेलं पाहिजे. आपल्याला जर इतरांची भाषा आली तर त्यांची संस्कृती कळते आणि आपल्यात आणि त्यांच्या जवळीकता निर्माण होते, म्हणून हा या उपक्रमामागचा उद्देश आहे.
ही पटसंख्या घटू नये व त्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्यामध्ये आम्ही मुलांना जागतिक स्तरावर तयार करण्यासाठी जर्मन भाषाही घेत आहोत. ती जर्मन भाषा शिकवताना आम्हाला भरपूर आनंद पण होतोय आणि मुलीही ते ती जर्मन भाषा ही अत्यंत चांगल्या पद्धतीने आत्मसात करत आहेत.
गेंकी देसुका सेन्सेई.
शाळेच्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातल्या मुलींना जागतिक व्यासपीठाची ओळख मिळतेय.
दोहिताशिमाशिते, गेंकी देसुका सेन्सेई,
राज्यभरात आता या शाळेची चर्चा सुरू झाली आहे. आता दरवर्षी या शाळेत ऍडमिशन घेण्यासाठी पालकांची गर्दी होते.
वाताशिवा अरिगातो.
मुलांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे आणि मुलांना एक आगळं वेगळं काहीतरी केल्याचा आनंद त्यातून मिळत आहे आणि नॉलेज पण मुलांचं वाढत आहे. तर आता ज्या अं, जिल्हा परिषद शाळांचा पटसंख्या कमी होत चालली आहे, लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, तर याच्यामध्ये वेगळं काहीतरी करून दाखवण्याची आमच्या शिक्षकांची, आमची सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे.
इथल्या शिक्षकांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सर्व जिल्हा परिषद शाळांचा दर्जा असा सुधारला तर जिल्हा परिषदेच्या शाळांना सुगीचे दिवस येतील हे वेगळं सांगायला नको.
एकीकडे देशभरामध्ये भाषेवरून वाद सुरू असताना दुसरीकडे नाशिकच्या अंदरसूल या जी येवला तालुक्यातली आदर्श जिल्हा परिषद शाळा आहे, या ठिकाणच्या मुली जर्मन आणि जापनीज भाषा बोलताना आज आढळून आल्या. या मुली खरं तर जागतिक दर्जाचं शिक्षण या ठिकाणी घेत आहे आणि जिल्हा परिषद सारख्या शाळामध्ये हे शिक्षण त्यांना दिलं जात आहे, हे खरंच वाखाणण्याची गोष्ट आहे. आणि जागतिक स्तरावर या मुली तयार करण्यासाठी शाळेनं हा एक सुंदर उपक्रम राबवलेला आहे. Sudarshan Khillare, Zee media, Yeola, Nashik.